घरात घड्याळ नसेल तर ते चुकल्यासारखे वाटते. प्रत्येकाच्या घरात अगदी पहिल्या खोलीतच म्हणजेच हॉलमध्ये बैठकीच्या खोलीत घड्याळ दिसते. तर काही जणांच्या घरात एकापेक्षा अधिक घड्याळ देखील असतात. मात्र या घड्याळांची घरात योग्य जागा असते. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घड्याळ घरात विशिष्ट दिशेला लावणे शुभ मानले जाते. पाहूयात घरात कोणत्या दिशेला घड्याळ लावावे. घड्याळ हातात असले तरी घरातील घड्याळाचे महत्त्व काही कमी झालेले नाही. प्रत्येकाच्या घरात घड्याळ हे असतेच. काहींच्या घरात एकापेक्षा अधिक घड्याळ देखील असतात, तर काहींना अँटिक घड्याळे घरात लावण्याची आवड असते. मात्र ही घड्याळे लावताना आपल्याला आवडेल त्या ठिकाणी लावायची नसतात. याचे कारण म्हणजे वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू या विशिष्ट दिशेला लावण्याचे सांगितले जाते. त्यापैकी घड्याळ देखील ठराविक दिशेलाच लावावे असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. घड्याळ जर चुकीच्या ठिकाणी लावले तर घरात त्याचे अशुभ परिणाम पाहायला मिळतात. पाहूयात कोणत्या दिशेला घड्याळ लावावे. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ घरात घड्याळ लावण्याची योग्य दिशा ही उत्तर किंवा पूर्व मानली जाते. या दिशेला घड्याळ लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. घड्याळ लावण्याची जशी योग्य दिशा असते तसेच ते कोणत्या दिशेला लावू नये हे देखील पाहणे महत्त्वाचे असते. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ दक्षिण किंवा पश्चिम दिशेला अजिबात लावू नये. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. तसेच सूर्य हा पश्चिमेला मावळतो. यामुळे या दिशेला घड्याळ लावण्यास यश येत नाही असे मानतात. तसेच आरोग्याच्या समस्या देखील उद्भवतात असे मानले जाते. घरात घड्याळ लावताना अनेकजण वेगवेगळ्या प्रकारची घड्याळे लावतात. काही जणांना अँटिक घड्याळ लावण्याची आवड असते. मात्र घरात घड्याळ लावल्याने एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे घरातील घड्याळांचा रंग हा अतिगडद नसावा. घड्याळ नेहमी हलक्या रंगाचे असावे. पांढऱ्या रंगाचे घड्याळ लावणे शुभ मानले जाते. आपल्या घरात घड्याळ लावताना ते दिशा पाहून लावावे. तसेच घड्याळातील सेल गेल्याने ते बंद पडले तर घड्याळात त्वरित सेल टाकून ते चालू करावे. बंद घड्याळ घरात कधीही ठेवू नये. तसेच घड्याळाची काच जर तडकली तर ती तुटेल असेल तर दुरुस्त करून घ्यावे, अन्यथा टाकून द्यावे. खराब झालेले जुने घड्याळ देखील घरात ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच घड्याळ हे गिफ्ट म्हणून कोणाला देऊ नये व कोणी गिफ्टमध्ये दिलेलं घड्याळसुद्धा वापरू नये, अन्यथा घरात लावू नये.